नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आजचा कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग उशीर न लावता सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचे कापूस बाजारभाव. तर शेतकरी बांधवांनो, अमरावती आवक आहे मित्रांनो चोपन्नची, कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नासचा आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर आहे सावनेर, आवक आहे मित्रांनो दोन हजार आठशेची, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो सात हजार रुपये आणि सर्वसाधारणसुद्धा दर आहे मित्रांनो सात हजार रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो भद्रावती. मित्रांनो येथे आवक आहे पंधराशे पस्तीस क्विंटलची आवक आहे, सात हजार शंभर कमीत कमी दर मिळत आहे, सात हजार पाचशे एकवीस जास्तीत जास्त दर मिळत आहे आणि तीन हजार सॉरी सात हजार तीनशे अकरा सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर आहे मित्रांनो पारशिवनी. मित्रांनो तेराशे बासष्ट क्विंटलची आवक आहे, सहा हजार आठशेची कमीत कमी दर आहे सात हजार शंभर जास्तीत जास्त दर आहे आणि सात हजार रुपये सर्वसाधारण दर येथे मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर आहे घाटंजी. मित्रांनो दोन हजार सातशेची आवक आहे, सहा हजार आठशे कमीत कमी दर मिळत आहे, सात हजार पासष्ट इथे जास्तीत जास्त दर मिळत आहे मित्रांनो आणि सहा हजार नऊशे पन्नास सर्वसाधारण दर येथे आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अकोला, सोळाशे पंधराची आवक आहे मित्रांनो, सात हजार तीनशे एकतीस कमीत कमी दर मिळत आहे, सात हजार चारशे एकाहत्तर हा जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो आणि सात हजार तीनशे शहाण्णव सर्वसाधारण दर येथे आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मुंज येथील आहे मित्रांनो, अकराशे सत्त्याण्णवची आवक आहे, सात हजार तीनशे शहाण्णव कमीत कमी दर मिळत आहे आणि सात हजार चारशे एक्केचाळीस सॉरी एकाहत्तर जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो. त्यानंतर सात हजार चारशे तेहतीस सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर आहे उमरेड. मित्रांनो एक हजार चारची आवक आहे, सात हजार सर्व सॉरी सात हजार कमीत कमी दर मिळत आहे, सात हजार शंभर जास्तीत जास्त दर मिळत आहे त्यानंतर सात हजार पन्नासची सर्वसाधारण दर येथे मिळत आहे. त्यानंतर आहे देऊळगाव राजा. मित्रांनो, पाचशेची आवक आहे. त्यानंतर सहा हजार नऊशे नव्वदची कमीत कमी दर मिळत आहे. सात हजार एकशे पासष्ट सर्वसाधारण दर येथे मिळत आहे मित्रांनो. सॉरी, जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो आणि सात हजार शंभर सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर आहे मारेगाव, एक हजार त्रेचाळीसची आवक आहे. सहा हजार आठशे पन्नास कमीत कमी दर मिळत आहे. सात हजार पन्नास जास्तीत जास्त दर आहे. सहा हजार नऊशे पन्नास सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर नेर परसोपंती येथे वीस क्विंटलची आवक आहे. सहा हजार नऊशेची कमीत कमी दर मिळत आहे. सहा हजार नऊशे परत जास्तीत जास्त दर आहे आणि सर्वसाधारणसुद्धा तेवढाच आहे. त्यानंतर आहे काटोल. मित्रांनो, चारशे एक क्विंटलची आवक आहे. सहा हजार नऊशे कमीत कमी दर मिळालेला आहे. सात हजार एकशे पंचवीस जास्तीत जास्त दर आहे आणि सात हजार शंभर सर्वसाधारण दर येथे मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो त्यानंतर आहे मांढळ, एकशे पंधराची आवक आहे मित्रांनो. सहा हजार नऊशे कमीत कमी दर मिळत आहे. सात हजार एकशे सत्तर सर्वसाधारण भलं जास्तीत जास्त दर आहे आणि सात हजार सर्वसाधारण दर येथे मिळत आहे. त्यानंतर आहे बार्शी टाकळी. मित्रांनो, नऊ हजार क्विंटलची आवक आहे. सात हजार चारशे एक्केचाळीस कमीत कमी दर येथे मिळत आहे. सात हजार सातशे एकाहत्तर येथे जास्तीत जास्त दर आहे. सात हजार चारशे एकाहत्तर सर्वसाधारण दर आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.